म्हटलं व्हिडिओ स्टार्ट करायच्या पहिले जरा तयार होऊन घेऊयात, कारण आपल्या खवय्यांना आज आपण दाखवणार आहे आपलं तिसरं हॉटेल, Hotel Gayatri, जे हॉटेल आहे औंधमध्ये आणि तब्बल दहा वर्षापूर्वी चालू झालेलं हॉटेल. तर मंडळी, या हॉटेलच्या बाबतीत जाणून घ्यायचं का? चला. आता आपण हॉटेलच्या मध्ये आलो आहोत आणि हॉटेलच्या मध्ये आवारात आल्यानंतर तुम्ही जर आता काही गोष्टी बघू शकाल तर इथं अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज, म्हणजे आपल्या भारताचा इतिहासातले जे कोणी मोठे व्यक्ती, थोर व्यक्ती होते त्या सर्वांचेच फोटो यांनी या हॉटेलमध्ये लावलेले आहेत. तसेच जर तुम्ही इथं पुढं बघाल तर शिवाजी गायकवाड, नाना पाटेकर, अमोल पालेकर, म्हणजे काही कलाकार लोक ज्यांनी फिल्म इंडस्ट्री गाजवले अशा लोकांचे फोटो यांनी तिथं लावलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जर इथं माझ्या मागं बघाल तर हेमंत करकरे, अशोक कामठे, संदीप उन्नीकृष्णन, विजय साळसकर, जे सव्वीस अकरामध्ये ज्यांनी लढा दिला आणि काही लोक जे शहीद झाले अशा लोकांचे फोटो देखील यांनी इथं लावलेले आहेत. मंडळी, आपण हॉटेलच्या आत तर आलो, पण हॉटेलचे मालक नक्की कोण आहेत आणि हॉटेल बाबतीत जाणून घेण्यासाठी आपल्याला मालकांना भेटलंच पाहिजे, कारण त्यांची कहाणी आपण मालकांना भेटूनच जाणून घेऊया, बरोबर ना? चला तर मग मालकांना भेटू. तर मंडळी, अखेरीस आपण इथं मालकांना भेटायला आलेलो आहे आणि हे आहेत हॉटेल गायत्रीचे मालक प्रीतम सर. तर सर, तुमच्या जीवन प्रवास बाबतीत आम्हाला जाणून घेण्यासाठी खूप कुतूहल होतं, म्हणून आम्ही अखेरीस तुमच्याकडे आलो. तर सर, या हॉटेल गायत्रीची सुरुवात नक्की नेमकी तुम्ही केली कधी आणि या हॉटेल गायत्रीचा प्रवास कसा आहे ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी प्रीतम साठे. आम्ही दोन हजार पंधराला हॉटेल चालू केलं पाषाण सुस रोडला. पाषाण सुस रोडला आम्ही दोन हजार पंधराला हॉटेल चालू केलं. त्यावेळेस एकदम नॉर्मल बिझनेस होता, कधी पाच हजार, कधी चार हजार, पाच सात पाच सहा हजार रुपये रोजचा बिझनेस व्हायचा. ज्यावेळेस लोकांना आम्ही दिलेली क्वालिटी ज्यावेळेस लोकांना आवडली त्यानंतर बिझनेसनं फ्लो धरला. सात आठ महिन्यानंतर आम्ही दहा पंधरा किलो मटनवर गेलो. मटन चिकन असं चांगला बऱ्यापैकी बिझनेस चालू झाला सहा महिन्यानंतर.
आणि मग सर, आता जसं तुम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा तुम्ही म्हटले की आमचे कस्टमर्स कमी होते आणि मग नंतर कालांतराने तुमचे कस्टमर्स वाढत गेले. मग साधारणतः हे कस्टमर्स कुठल्या टाईपचे असायचे? कारण आता जर आपण औंध एरिया बघितला किंवा पाषाण एरिया जरी बघितला तर इथं काही पुणेकर लोक आहेत, काही बाहेर सातारा सांगलीचे आहेत, काही जळगावकडचे आहेत, तर विविध भागातून महाराष्ट्राबाहेरचे लोक पण आहेत. तर मग तुमच्याकडे येणारा कस्टमर नक्की कुठला?
सुरुवात तर आमचे कसं माहिती आहे का, सुस रोडला हवेला जे काही शोरूम आहेत तिथले वर्कर आहेत शोरूम मधले आणि शोरूम मध्ये आलेले कस्टमर गाड्या घ्यायला, ह्यांच्यापासून आमची सुरुवात चांगली सुरुवात झाली.
हा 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 हा
आणि काही लोक पुन्हा लोकलचे तिथे रेसिडेन्शियल तिथल्या एरियातले लोक.
अच्छा, म्हणजे काही काम करणारी लोक तुमच्याकडे होती, काही तिथले राहणारी लोक होती, एकंदरीत म्हणजे सगळीच लोक तुमच्याकडे होती.
हो हो हो, सगळे सगळ्या स्टाईलचे लोक होते.
अच्छा सर, आता आमच्या प्रेक्षकांना नेहमी प्रत्येक हॉटेलच्या बाबतीत एक प्रश्न असतो की आता औंधमध्ये तुम्ही जे हॉटेल तुमचं आता गायत्री चालवता त्यामध्ये एवढी गर्दी रविवारी किंवा शनिवारी आम्हाला दिसते, मग ही एवढी गर्दी आणि एवढा बिझनेसचा व्याप तुम्ही कसा मॅनेज करता?
तरी आपल्याकडे एक वीस बावीस लोकांचा स्टाफ आहे. आता मग रविवारी, शुक्रवारी किंवा बुधवारी अतिशय अतिशय लोड असतो. कमीत कमी तीनशे तीनशे प्लस लोक जेवतात रोज आपल्याकडे.
अरे वा,
हां, तीनशे प्लस लोक जेवतात. मग त्याच्यासाठी मॅनेजमेंट कसं करतो, प्रत्येक माणसांना काम वाटून दिलेलं आहे किंवा तू किचन सांभाळायचे, तू थाळ्याच लावायच्या, दोन तीन लोकांनी फक्त ऑर्डरच घ्यायची, बाकीच्या लोकांनी राहिलेली बुवा भात वाढणं, रस्सा वाढणं, भाकरी वाढणं, एक माणूस आहे वेटिंगचे आले लोकांचे नाव लिहून घेणे, जसं जसं टेबल खाली होते तसं तसं आले सुरुवातीला आले लोक बसून घ्यायची.
बरोबर बरोबर.
अशा पद्धतीने टीम वर्कआउट करतो आणि आम्ही आपलं एवढी जी गर्दी असते रविवारची शुक्रवारची अशा पद्धतीने आम्ही मॅनेजमेंट करतो.
तर एकंदरीत सरांनी असं केलंय की प्रत्येक डिपार्टमेंटला लोक लावून ठेवलेले आहेत, कोणाचं काम काय आहे ते आधीपासून ठरवलेलं आहे, त्यामुळे इथं कितीही गर्दी झाली तरी ते गर्दी मॅनेज होऊन जाते. आता गर्दी तर तुम्ही मॅनेज करता, पण साधारणतः लोक आले तर तुमच्याकडे कसली मागणी करतात? चिकन असेल, मटन असेल, म्हणजे तुम्ही काय काय लोकांना देता ज्यामुळे एवढी गर्दी लोक तुमच्याकडे करतात?
आम्ही मटन Thali देतो, चिकन Thali देतो, स्टार्टरमध्ये वजडी फ्राय आहे, कलिजी फ्राय आहे, मटन आळणी आहे, मटन उखड आहे. खास करता आता आम्ही आम्ही चार सहा महिन्यामध्ये एक आम्ही नवीन लॉन्च केलं आहे किंवा मटन खरडा दिला आहे. मटन खरडा असं ॲक्च्युली खरं बघता एक कस्टमरनं रील दिलेली आहे. ॲक्च्युली तुम्ही ह्याच्या अगोदर बी रीलमध्ये बी पाहिलं असेल, मटन खरडा ऑलमोस्ट पुण्यामध्ये शक्यतो असा कुठे मिळतच नाही.
तुमचा जो मटन खरडा आहे तो एवढा क्वालिटी अख्ख्या पुण्यात तरी अजून तरी कोणी देत नाही.
हां हां हो, तुम्ही बोललेली लाईन आम्ही बोलणं म्हणजे स्वतःची प्रशंसा स्वतः केल्यासारखा विषय आहे.
हा हा हा,
ते रील्समध्ये खरंच त्या कस्टमरने रिव्ह्यू दिलाय किंवा पुण्यामध्ये ऑलमोस्ट शक्यतो कुठं मिळत नाही करणार.
अच्छा, वा, म्हणजे यांचे कस्टमरच यांच्या बाबतीत सांगतात की यांच्यासारखा मटन खरडा कोणाला मिळत नाही.
हां,
तर मंडळी जर तुम्ही गायत्रीला आला तर मटन खरडा ऑर्डर केल्याशिवाय इथनं जाऊ नका. सर सगळं ठीक आहे, तुम्ही मटन खरडा बोललात, चिकन Thali बोललात, मटन Thali बोललात, भरपूर साऱ्या गोष्टींसाठी इथं कस्टमर येतात, पण या थाळ्या आम्हाला बघायच्यात, आम्हाला कधी दाखवताय?
चला तुम्हाला आता लगेच थाळ्या दाखवतो आमच्या.
तर अखेरीस मंडळी ज्यासाठी आम्ही इथं आलोय त्या थाळ्या आता आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. काही स्टार्टर्स आणि थाळ्या बघून माझं मन असं तृप्त होणार आहे. चला पुढच्या भागात जाऊया. मंडळी एवढ्या सगळ्या थाळ्या बघून असं वाटतंय की आत्ताच खायला बसावं, पण आपण थोडासा पोटाला त्रास देऊ आणि या थाळ्यांच्या बाबतीत माहिती मालकांकडून जाणून घेऊ. काय म्हणता सर? जरा या इकडं. आपण थाळ्यांच्या बाबतीत जाणून घ्यायचं. हा, आम्हाला आहे ना सर पहिले चिकन थाळीपासून तुम्ही सांगा पूर्ण. हा
ही chicken thali, normal chicken thali, chicken curry, पांढरा रस्सा, भाकरी आणि राईस. दोन नंबरची Thali चिकन आळणी Thali, तांबडा रस्सा, चिकन आळणीचे पीस बॉईल केलेले, पांढरा रस्सा, कोशिंबीर आणि भाकरी आणि राईस.
ओके. हा
तीन नंबरची चिकनची Thali, चिकन फ्राय Thali, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि कोशिंबीर.
सर, पण आता ही जी चिकन फ्राय Thali आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक असणार?
हां, ह्याच्यामध्ये एकदम हे हळदी मिठामध्ये बॉईल केलेलंच आहे फक्त, ह्याच्यात तिखट बिलकुल नाही.
अच्छा
काही लोकांना तिखट नाही चालत, काही लहान मुलं असतात, काही वयस्कर माणसं असतात, त्यांच्यासाठी हे आम्ही इन्क्लूड केले.
अच्छा अच्छा, हा हा.
हां, आणि काही लोकांना चमचमीत लागतं, तिखट लागतं, त्या लोकांना ही चिकन फ्राय Thali,
आणि ही Thali हा म्हणजे तुमच्याकडं ज्यांना थोडं माइल्ड लागतं त्यांच्यासाठी पण ऑप्शन आहे आणि ज्यांना थोडं स्ट्रॉंग मध्ये मसाला लागतो त्यांच्यासाठी पण, दोघांसाठी ऑप्शन आहे.
हो, त्यांच्यासाठी ही आळणी चिकन Thali लागते. हो, चमचमीत लागतं. हां, आणि काही लोकांना दोन्ही पण आवडतं, मग ते कॉम्बो केलंय सगळं की चिकन फ्राय पण आहे, चिकन आळणी पण आहे, पांढरा रस्सा पण आहे, सूप पण आहे, बॉईल अंड पण आहे, सोलकडी आहे, कोशिंबीर आहे, या अशा प्रकारे चिकन स्पेशल थाळी.
अच्छा, मग हा म्हणजे ही तुमची स्पेशल थाळी, ही मसाला था-, फ्राय थाळी, ही आणि थाळी आणि साधी थाळी.
हो, चिकन फ्राय थाळी, हो, चिकन आळणी थाळी, साधी चिकन करी थाळी.
अशा प्रकारे यांच्याकडे फक्त चिकन मध्ये चार ऑप्शन आहेत, बरोबर ना सर? सर आता आपण, अ, मटन थाळ्यांच्या बाबतीत जाणून घेऊया, ठीक आहे.
ही मटन करी थाळी आहे.
हम्म.
हे मटन करी आहे, पांढरा रस्सा आहे, वजडी किंवा खिमा, कोशिंबीर, नॉर्मल मटन थाळी.
ही साधी म्हणजे साधी मटन थाळी, बरोबर, ठीक आहे.
हे साधी मटन थाळी. दोन नंबरची आहे मटन आळणी थाळी, त्याच्यामध्ये पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, मटन आळणी आहे, वजडी किंवा खिमा.
हां, हम्म. वजडी किंवा खिमा म्हणजे काय सर? ज्याला वज
वजडी किंवा खिमा, ज्या लोकांना काही लोक आहेत त्यांना वजडी ही आयटमच माहिती नाही, प्रकारच माहिती नाही वजडी हे कसं आहे. हे ग्रामीणचे लोक आहेत ते खूप आवडीने खातात.
हा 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 पण काही लोकांना नाही माहिती म्हणून त्यांना खिमा.
त्याच्या काही लोकांना, हा, ज्या लोकांना माहितीच नाही त्यांच्यासाठी खिमा ऍड केलेला आहे.
ओके. आणि सर दोन थाळ्या जर आपण बघितल्या, एका थाळीत तुम्ही चपाती ठेवले, एका थाळीत भाकरी ठेवले.
हा हा आता ह्यात आपल्याकडे ज्या हॉटेलमध्ये भाकरीच्या सेक्शनमध्ये तीन प्रकार आहेत, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि चपाती आहे.
हम्म.
मग काही लोक लहान मुलं आहेत, वयस्कर लोक भाकरी आवडीने खातात, पण काही मुलं आहेत त्या मुलांना चपातीशिवाय जमतच नाही, म्हणजे चपातीच लागते त्यांना.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
मग त्याच्यासाठी ती चपाती, किंवा कोणाला बाजरी आवडत नाही तर बाजरी, ज्वारी आवडली तर ज्वारी, हे दोन्ही तिन्ही प्रकार ठेवले त्याच्यासाठी.
हम्म. आलं लक्षात.
हां, तीन नंबरची मटन फ्राय थाळी आहे, त्याच्यामध्ये मटन फ्राय थाळीमध्ये पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटन फ्राय, वजडी किंवा खिमा.
हम्म.
परत ती थाळीमध्ये तसंच सेम तसंच ऑप्शन आहे, ज्यांना वजडी पाहिजे चारी थाळीला सेम ऑप्शन आहे तसं.
हम्म. पुन्हा सेम ऑप्शन तुम्ही दिलाय चारही थाळ्यांना, बरोबर.
परत हे आपली Gayatri hotel mutton special thali
ही सगळ्यात स्पेशल थाळी जशी चिकनची होती.
चिकनची होती, सेम तसंच आहे.
हा बरोबर. हा.
त्याच्यामध्ये मटन फ्राय, मटन आळणी आहे, मटनचं सूप आहे, मटनचा खिमा आहे, किंवा वजडी पाहिजे असेल तर वजडी आहे, बॉईल अंडा आहे, सोलकडी आहे, कोशिंबीर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
राईसमध्ये बी शिवाय दोन ऑप्शन आहे त्याच्यामध्ये स्पेशल थाळीमध्ये. इंद्रायणीचा राईस हवा असेल तर इंद्रायणी, नसेल तर बिर्याणीचा राईस मिळेल त्याच्यामध्ये,
अरे बापरे, म्हणजे राईस मध्ये पण तुम्हाला बिर्याणी आणि नॉर्मल राईसचा ऑप्शन आहे.
बिर्याणी राईस. हो,
वा वा. आणि सर हे जे स्टार्टर्सच्या बाबतीत तुम्ही सगळ्यात जास्त सांगितलं होतं, ही डिश म्हणजे आपली ही खरडा आहे ना सर?
हा हा शिम खरडा आपल्या हॉटेलच्या
तर मंडळी ज्या बाबतीत आपण ऐकलं होतं ती डिश ही मटन खरडा जी सगळ्यात बेस्ट भेटते, कुठेच भेटत नाही अशी डिश ही मटन खरडा, ही नक्की खा.
ऑलमोस्ट ऑलमोस्ट असा नाही कुठे मिळत. हा, एक नंबर. हा हा तुम्ही एकदा एकदा अवश्य ट्राय करा.
हा. आणि ही काय सर?
ही वजडी फ्राय, वजडी फ्राय,
वजळी फ्राय. तर मंडळी सेकंड डिश आहे आपली वजळी फ्राय, ही पण साधारणतः बेस्ट क्वालिटी इथं भेटते.
वजडी फ्राय बेस्ट.
आणि तिसरी स्टार्टरची डिश आहे खिमा फ्राय, आणि ही पण एकदम बेस्ट इथं भेटते.
ही आहे खिमा फ्राय, हा मटन प्रॉपर मटन खिमा. परत ही डिश सोडून तुम्हाला मटन फ्राय स्टार्टरला मिळेल, मटन आळणी मिळेल, मटन उखर मिळेल, मटनचं सूप मिळेल प्रॉपर. हे सगळ्या गोष्टी मटन ही चुलीवरच बनलेलं असतं,
सर म्हणजे आपला हा जो पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, बऱ्याचशा या गोष्टी तुम्ही चुलीवर बनवता.
चुलीवर चुलीवर बनलेलं
हा यांच्याकडं प्रत्येक थाळीत जर बघाल तुम्ही तर तांबडा आणि पांढरा रस्सा हा कॉमन आहे.
आज
सो कोल्हापुरी जेवणाची ज्याला इच्छा असते त्यांच्यासाठी हे बेस्ट नियोजन आहे. आणि तांबडा पांढराचे जे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी एकदम उत्कृष्ट जेवणाची सोय आहे, बरोबर ना सर?
एकदम मस्त
अजून काय राहिलं याच्यात? आम्ही खायला बसू सर, धन्यवाद.
चालतं. ठीक.
तर मंडळी, आपण मस्त जेवण केलं आता आणि माझा रिव्ह्यू घेण्यापेक्षा आपण इथं जे नेहमी कस्टमर जेवायला येतात, आज तर ऑफ डेला आलोय कारण आपल्याला शूट करायचं होतं. शुक्रवार असता, रविवार असता तर आपल्याला शूटच करायला नसतं मिळालं. पण इथं एक सर आहेत, त्यांना आपण जेवण कसं वाटलं ते विचारूया. सर, आमचं एक युट्यूब चॅनल, तुम्ही रिव्ह्यू देऊ शकता प्लीज? तर तुम्हाला हे जेवण कसं वाटलं आणि याच्या बाबतीत एक अनुभव सांगा सर.
जेवण एकदम अतिउत्तम आहे. अ, नमस्कार महाराष्ट्र साहेब, मी अपूर्व महाराष्ट्र मावळा. आज मी माझं आवडतं हॉटेल आहे हे. खरंच उत्तम अ, असं मटन Thali खायची असेल किंवा नॉनव्हेज, जे ज्यांना नॉनव्हेज आवडते, नॉनव्हेजचे खवय्ये आहेत, आवडीचं ठिकाण हवं असेल तर प्लीज तुम्ही हॉटेल गायत्रीला व्हिजिट करा. म्हणजे तुम्हाला आवडीप्रमाणे मटन, चिकन किंवा Tambda Pandhara रस्सा खायला मिळेल. मी तर नेहमी येतो, मी सांगणार नाही किती वेळा येतो. मला पाहाल तर स्टाफ पण मला माझा एकदम फॅमिलीसारखा झालेला आहे. म्हणजे प्रत्येक स्टाफ मला हॅलो हाय म्हणजे एकदम प्रेमाने वाढतो आणि प्रेमाने विचारतो.
सर, कधीपासून जेवत असाल तुम्ही साधारण इथं? काही इयर्स, मंथ्स?
पाच सहा वर्ष झाले असतील.
तब्बल पाच वर्षापासून सर इथं जेवायला येतात, म्हणजे विचार करा.
पण अ, इथे आता माझं म्हणजे रुटीन जरा जास्त वाढलेलं आहे, कारण की यांनी मला सवयच लावून ठेवली आहे खायची.
हा हा <laughs>
त्यामुळे मला असं माणूस कसं कोकण बिकन घेतो तर काय सवय ते खायला जरा कसं असं चलचल चलचल होतं, तसं मला मटण खायची इच्छा होते.
अच्छा अच्छा, वा.
बस मी यांचा फॅन आहे आणि त्यामुळे नेहमी येतो. आणि नेहमी तुम्ही कधी पण या, तुम्हाला एकसारखी चव मिळेल. काही काही कोणती ऑर्डर करा, तुम्हाला एक डिश तुम्ही वर्षभराने जरी आलात तर तुम्हाला त्याच्यामध्ये मिठामध्ये किंवा मसाल्यामध्ये फरक कळणार नाही. एवढं यांचं उत्तम हायजीन आहे, म्हणजे स्वच्छता फार चांगली आहे. आणि शुक्रवार, शनिवार, रविवार गर्दी पण फार चांगली आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज या आणि अनुभव घ्या. Thank you so much.
आणि हा जो रिव्ह्यू होता मित्रांनो, हा एक त्यांच्या मनातून आलेला रिव्ह्यू होता. गेल्या चार पाच वर्षापासून ते हॉटेल गायत्रीला जेवतायत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार कधीही ते आले जेवणाला तर त्यांना एक सेम टेस्ट मिळते. आपण मालकांना भेटलो, आपण एक ग्राहकांचा रिस्पॉन्स ऐकला. आता आपण जाणून घेऊयात की जे कोणी नवीन उद्योजक आहेत किंवा जे कोणी नवीन हे चॅनलला बघतायत त्यांच्यासाठी एक काय संदेश असेल मालकाचा. तर प्रत्येक व्हिडिओच्या एंडमध्ये आपण मालकाला एक प्रश्न विचारतो की आमचे जे कोणी प्रेक्षक आहेत किंवा जे कोणी नवीन उद्योजक आपल्या चॅनलला बघतात त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल. सर, तर तुमचा संदेश काय असेल?
बिझनेस करायचा असेल तर तुम्ही पैसे कमवायचे असेल म्हणून तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही पहिलं मूळ त्या दृष्टिकोनातून बघू नका. सगळ्यात पहिलं तुम्हाला बी हॉटेल लाईनमध्ये जर नाव कमवायचं असेल किंवा पैसे कमवायचे असेल तर तुम्ही सुरुवातीला कस्टमरला खुश करण्याचा प्रयत्न करा. व खुश करायचं असेल तर तुम्हाला क्वालिटी देता आली पाहिजे.
बरोबर.
क्वालिटी एक वन क्वालिटी देण्याचा प्रयत्न करा. आणि कोणताही बिझनेस रातोरात काही मोठं नाव होत नसतं किंवा मोठा बिझनेस होत नसतो. गेले दहा ते पंधरा वर्षे आम्ही सातत्याने टिकून आहे. अजून काही इन्क्लूड केलं पाहिजे, अजून कस्टमरच्या सेवेत काय नवं देता येईल किंवा आणखी ह्याच्यापेक्षा काय चांगलं देता येईल, हे जी सारखं सातत्यानं त्याचा शोध चालू असतो. त्याच्यामुळे काही काही नवीन जी काही इच्छुक असतील व्यवसाय करण्याच्या हॉटेलच्या, ते एकदम चांगलं काय देता येते आणि चांगलं देत देतच तुम्ही पुढे चला, ऑटोमॅटिक तुम्हाला बिझनेस ही तुमचा सेट होत राहील.
तर मंडळी, खूप छान संदेश सरांनी दिला आहे आणि आपला आजचा व्हिडिओ संपायला नाही पाहिजे असं मला वाटतं, पण पुढच्या व्हिडिओसाठी आपल्याला हा व्हिडिओ संपवावा लागेल. तर पुन्हा एकदा भेटूया Foodish Panditमध्ये. धन्यवाद.